आत्ता माझ्याबरोबर आहेत अ, ठाणे शहरातले एक फायर ब्रँड नेते श्री एकनाथजी भोईर. भोईर साहेब, सर्वप्रथम निवडणुकीच्या हार्दिक शुभेच्छा. गड आला पण सिंह गेला अशी भावना आहे का?
माझ्या मनात बिलकुल नाही. संघटनेचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे, संघटनेने दिलेली जबाबदारी घेणारा कार्यकर्ता आहे.
हां. हं.
त्यामुळे ठीक आहे, या राजकारणात या सगळ्या गोष्टी होत राहतात.
हं, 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 हं.
त्यामुळे मला माझ्या मनात तशी बिलकुल किंतु परंतु भावना नाही आहे.
हं, हं.
माझे कार्यकर्ते थोडेसे नाराज होते, परंतु त्यांनाही आपण सांगितलं मग ठीक आहे.
हं. कार्यकर्त्यांच्या मनात निश्चितपणे आहे, कारण बाहेर बोलताना जाणवतं की अरे दादा पाहिजे होते.
हो, वस्तुस्थिती आहे. शेवट कार्यकर्त्यांना जो कार्यकर्त्यांचा प्रेम हा सर्वांना मिळत नाही आणि जे कार्यकर्त्यांनी प्रेम माझ्या माझ्यावर आजपर्यंत दाखवलेला आहे तो अप्रतिम आहे.
हां. हां. हं.
ते सगळ्यांच्या नशिबी नसतं.
हं.
त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना साहजिक आहे.
बरोबर. नॅचरल आहे, कारण एवढी वर्ष किती म्हणजे की अनेक वर्ष तुम्ही प्रतिनिधित्व करत होतात ना?
हो, मी दोन हजार दोन पासून तसं बघायला गेलं तर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आहे, परंतु मधल्या काळात
बरोबर आहे. मला आठवतं दोन हजार दोनच्या निवडणुकीत आपण अख्ख्या गल्ला गल्ल्यांमध्ये फिरत होतो.
हो, पण लेडीज जेंट्स हे सगळे वारे फिरत राहतात.
बरोबर आहे. बरोबर.
पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळे त्यांनाही संधी मिळाली पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि त्याचबरोबर मग मला एक आनंदही तेवढाच आहे. ठीक आहे, दुःख क्षणापुरती होता, पण आनंदही तेवढाच आहे की माझी सूनबाई ही उच्च शिक्षित आहे आणि तिला एक या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी संघटनेने प्राप्त करून दिली.
हं. बरोबर. हां. बरोबर. संधी मिळाली. आणखी सुद्धा एक आनंद झाला की वहिनी बिनविरोध झाल्या.
ती कामाची पोचपावती आहे.
बरोबर आहे.
लोकांना अपेक्षित होतं, काम अपेक्षित होतं आणि त्यामुळे लोकांनी काही पक्षांनी फॉर्मच भरले नाही आहेत.
हं. हं. हं.
अगदी दोन अपक्ष होते, त्यांनीही स्वतःहून सांगितलं का नाही, एकताताईला आम्ही मदत करणार आणि एकताताई चांगली काम करते, त्यामुळे आम्ही तिला मदत करणार, आणि त्यांनी स्वतःहून जाऊन ते माघारीही घेतले.
हं. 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 हं.
बाकी प कुठल्याही पक्षाने फॉर्म भरण्याची हिंमत केली नाही, हे माझ्यासारखे सगळ्यात प्लस बाजू आहे.
हं. बरोबर. अ, अ, आता अ, अ, यज्ञेशच्या मिसेसची चर्चा केली, यज्ञा भोईर मॅडम अतिशय पॉलिश्ड वाटतायत खूप, अ, म्हणजे तुमच्या अ, मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने तयार झाल्यासारखे वाटतायत.
शेवट आमच्याकडे नियमितपणे घरातला जो वातावरण असतो, मी नेहमी बाहेर असतो.
हं. हं.
सामाजिक बांधिलकी जी जपण्याची परंपरा आहे ती कायमस्वरूपी आमच्या घरामध्ये सुद्धा असते आणि त्यामुळे ती एक उच्च शिक्षित आहे.
हं. हं. बरोबर. हं.
तिने सॉफ्टवेअर इंजिनियरमध्ये बी ई केलेलं आहे, अगदी क्वालिफाय आहे.
हं. बरोबर.
त्यामुळं तिचा अनुभव आणि तिचा प्रॅक्टिकल आमच्याकडे आहेतच, आम्ही तिला मार्गदर्शन करणारच आहोत.
हं, हं.
परंतु त्याचबरोबर तिच्या शिक्षणाचा सुद्धा या प्रभागाला फायदा होणार आहे.
निश्चितपणे, निश्चितपणे. कारण ग्रास्पिंग कपॅसिटी खूप जास्त असल्यासारखं, म्हणजे पहिला इंटरव्ह्यू असताना देखील प्रचंड कॉन्फिडंट वाटत होत्या त्या.
त्या आता जेव्हा प्रचाराला फिरत असतात त्यांना प्रतिसादही भयंकर आहे आणि त्याचबरोबर त्या जेव्हा लोकांना स्पीक करतात त्या लोकही सांगतात मला का दादा पहिल्याच याच्यामध्ये टर्ममध्ये आणि पहिल्याच कधीही ती बाहेर न पडलेली महिला म्हणजे अगदी फक्त आमच्या मॅडमबरोबर, एकता भोईरबरोबर कार्यक्रमांना किंबहुना कार्यक्रम राबवणे, त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेणे, याच्या व्यतिरिक्त ती कधी राजकारण म्हणून बाहेर आलेली नाही.
हं. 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 हम्म. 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 बरोबर, बरोबर.
परंतु एक सामाजिक कार्यक्रम म्हणून, सामाजिक कार्य एक चळवळ म्हणून ती नियमितपणे माझ्या पत्नी एकता भोईर या नगरसेवक आहेत, त्यांना नियमितपणे साथ देत होती आणि त्यामुळे थोडंसं तिने ते गुण घेतलेले आहेत.
हम्म. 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 बरोबर. करेक्ट आहे.
आणि त्याचबरोबर तिच्या शिक्षणाचा जो दर्जा आहे तो उच्च शिक्षित आहे असल्यामुळे त्याचा फायदा प्रभागाला होणार आहे.
हं. इंटरव्ह्यू करत असताना त्यांचे डोळे अचानक भरून आले आणि म्हणाले, ही जी खुर्ची ज्या माणसाची, त्या माणसाने एवढं प्रचंड मोठं काम करून ठेवलेलं आहे की त्याचंच मला दडपण येतंय. आणि हे जे एक आहे की एकनाथ भोईर यांचा प्रचंड मोठा ऑरा आहे, त्यांची खूप मोठी प्रतिभा आहे आणि ती जी प्रतिभा आहे ती मॅच करण्याचा जो एक हे आहे, कशा प्रकारे तुम्ही मार्गदर्शन करतात आता?
नाही नाही पुढे एक तुम्हाला एक सांगतो, शेवट एकनाथ भोईर हा कार्यकर्ता आहे, तर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिलेली आहे, वंदनीय बाळासाहेबांचे जे विचार आम्ही जोपासलेले आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्याने यशस्वी मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी आपली प्रतिमा एक केली, त्यांनी लाडका बहिणीचा लाडका भाऊ म्हणून आपली स्वतःची प्रतिमा ज्यांनी स्थापित केलेली आहे, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लोक काम करतोय.
हां. हां. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे राजकीय वसा जरी असला तरी सामाजिक बांधिलकी जास्त जपण्याचा आमचा प्रयत्न असतो.
हम्म.
त्यामुळे हे लोकांचं जे प्रेम आहे आणि हे ऐका का प्रश्न असं की समाजाच्या कुठल्याही निगडीत विषय असतील तर आम्ही सोडवण्याचे प्रयत्न करतो.
हम्म.
या समाज या प्रभागामध्ये सुद्धा प्रभाग क्रमांक पंधराचा मी नगरसेवक असताना अनेक कामं मी या ठिकाणी केलेली आहेत.
हम्म. हम्म. अगदी बरोबर, बरोबर.
अगदी कामांचा डोंगर रचलेला आहे आणि ते डोंगर त्या कामांचा रचल्यामुळे ॲक्च्युली तो लोकांना आता दिसतोय आणि लोकही त्यामुळे त्या उत्साहाने आणि त्या याच्या भावनेने लोक स्वतःहून मला प्रतिसाद देत असतात.
खरी खरी गोष्ट. हम्म. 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 हम्म.
आज माझी सुनबाई जरी असली तर तिलाही तो प्रतिसाद प्रभागामध्ये मिळतोय, ते वाखणयोग्य आहे.
हम्म. कुठली पाच कामं ही या प्रभागात दिसत आहेत जी पुढच्या पाच वर्षात झाली पाहिजे आणि याच्या संपूर्ण प्रभागाचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, इकडच्या लोकांचे जे जीवनमान आहे हे उंचवलं पाहिजे, या दृष्टिकोनातून काय महत्वाचं काम करणार हां.
महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, पुढच्या पाच वर्षामध्ये क्लस्टर सारखी योजना ही शिंदे साहेबांनी जो ध्यास घेतलेला होता ती आता कार्यरत होते.
हम्म. हां. हम्म. हम्म.
हा जय भवानी नगर आहे, याचा ऑलरेडी सगळं प्रोसेस झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्याचा आता तुम्हाला एक वेगळं चित्र त्या ठिकाणी दिसेल, त्या ठिकाणी वेगळी हे इमारती उभ्या राहिलेल्या दिसतील.
हम्म. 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 हम्म.
त्याचबरोबर प्रभागामध्ये इंदिरानगर असू द्या, साठेनगर असू द्या, सावरकर नगर असू द्या, संपूर्ण प्रभागाचा क्लस्टरमध्ये मी सर्वे केलेला आहे.
हम्म.
त्यामुळे क्लस्टरसारखी योजना जर चालू झाली तर हा महत्त्वाचा काम लोकांचा राहणीमान उंचवण्याचा जो म्हणतो आपण आणि जो आमचा सुद्धा मानस आहे की आम्ही गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे चेले आहेत, आम्ही लोकांना काय देऊ शकतो, त्यांचा राहणीमान कसा उंचवू शकतो आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये काम करताना आम्हाला तोच आनंद येतोय की ते सुद्धा ज्या याच्याने काम करत असतात, पायाला भिंगरी लावून फिरत असतात, ती कामाची जो ओघ आहे त्या ओघाला आम्हाला हेच आहे का बाबा ही महत्त्वाची कामं जी आहेत ते सर्वसामान्यांचा राहणीमान उंचवेल.
हम्म. बरोबर. हां. हम्म. बरोबर. हं. हं.
तर तुम्हाला मी ते सांगितलं का बाबा क्लस्टर ही योजनाला आम्ही प्रथम त्याच्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत.
केवळ. हं, हं.
पाण्यासारखी समस्या आमच्याकडे आहे, त्या पाण्यासारखी समस्या मी मी नगरसेवक असताना ती सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती कार्यान्वित होतील.
हं.
आता फक्त ते चालू व्हायचं बाकी आहे, बाकी पूर्ण काम झालेलं आहे.
हं.
लोकांना वेळेत पाणी मिळणं, महिला भगिनींची जी आमच्याकडे माझ्या प्रभागात सर्वात वणवण आहे ती वेळेत पाणी येत नाही, त्या वेळेत पाणी लोकांना कसं मिळू शकतं आणि मुबलक पाणी कसं मिळू शकतं या दोन गोष्टीला मी जास्त करून महत्त्व देणार आहे.
हं. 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 बरोबर.
त्याचबरोबर तुम्हाला सांगतो उद्या गा या याच्यामध्ये चांगले असे सुसज्ज असे उद्यान, सुसज्ज असे मैदान या प्रभागामध्ये आप आवश्यक आहे.
हं. हं.
एक उद्यान मी जय भवानी नगर तुम्ही पाहिलं आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं उद्यान नावाने उद्यान बनवलेलं आहे.
हं. बरोबर. खूप सुंदर झालंय. हो.
परंतु त्याचबरोबर अजूनही माझ्या प्रभागामध्ये अशा काही एम I D सीचे वेकंट प्लॉट आहेत, ते आम्ही कॉर्पोरेशनला अलॉट करून घेतलेले आहेत.
हं.
त्या ठिकाणी काहीतरी चांगल्या प्रकारचा विकास करणं, चांगल्या प्रकारचा आरोग्य केंद्र उभा करणं, कारण या प्रभागामध्ये आरोग्य केंद्राची सक्त जरूरत आहे.
हं. हं, हं. बरोबर आहे. मध्यमवर्गीय प्र प्रभाग आहे.
मध्यमवर्गीय प्रभाग असल्यामुळे सर्वसामान्यांच्या गरजा लक्षात घेता चांगल्या प्रकारचं आरोग्य केंद्र या ठिकाणी उभं करणं आणि त्याचबरोबर माझ्याकडे मध्यमवर्गीय म्हटल्यापेक्षा रिक्षा चालक जास्त राहतात आणि रिक्षा ह्या पूर्ण महाराष्ट्र तुम्ही पाहता माझ्या प्रभागामध्ये जागोजागी रिक्षा कुठेही उभ्या असतात.
बरोबर. करेक्ट. बरोबर. हं. हं.
पार्किंगची समस्या सर्वात मोठी आहे, ती सोडवण्याचा प्रयत्न महत्त्वाचा आहे माझा.
पार्क केलेलं असतं. हं.
तर त्यासाठी एक वाहनतळ निर्माण करणं यासाठी मी पाठपुरावा कर आमच्या एकता भोईर नगरसेविका झाल्या तर तिला मी बरोबर आहेच, तर पाठपुरावा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हो, हो. हं. हं. हं, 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 हं.
एकता भोईर नगरसेवक आहेतच इथे आमच्याकडे आता, परंतु त्याचबरोबर माझी एक यज्ञाही नगरसेवक झाली तर तिला सुद्धा मदत करण्यासाठी मी तिच्याबरोबर आहे.
हं. बरोबर. हं.
आणि ते वाहनतळ फार महत्त्वाचं आहे, कारण रिक्षा आज आमच्याकडे अनेक रिक्षा चालक आहेत, कुठेही रिक्षा लावतात, त्यांना पार्किंगचे त्या ठिकाणी पैसे द्यावेच लागतात.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर आहे, बरोबर.
परंतु रस्त्यावर लावण्यापेक्षा एखाद्या वाहन तलामध्ये जर त्यांच्या सुरक्षितपणे रिक्षा लागल्या तर त्याचा एक त्यांना जास्त फायदा होणार आहे, वाहतूक कोंडीची समस्या संपणार आहे.
वाहतूक कोंडीची समस्या संपेल. बरोबर आहे.
अशा हे जे महत्त्वाचे विषय आहेत ह्या महत्त्वाच्या विषयाला मी हात घालणार आहे. आणि या प्रभागाचा विकास हा मी माझा प पहिल्यापासून ब्रीदवाक्य आहे, माझा प्रभाग माझी जबाबदारी.
हं. क्या भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.